शहरातील शिवाजीनगर येथे घरासमोर उभी असलेली 24 लाख रुपये किमतीची JCB 3DX चोरट्यांनी लंपास केल्याची घटना 12 डिसेंबर रोजी घडली. फिर्यादी हेमंत ज्ञानेश्वर पिंपळे यांनी 13 डिसेंबर रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीनुसार JCB क्रमांक MH 30 AZ 5276 त्यांच्या घरासमोर उभी असताना अज्ञात व्यक्तींनी ती चोरून नेली. यावरून पोलिसांनी कलम 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे वाशिम पोलिसांच्या सहकार्याने सुखदेव व नामदेव गायकवाड राहणार करंजी यवतमाळ, ज्ञानेश्वर कछवे राहणार ब्राह्मणवाडा वाशिम आणि महादेव पाटील राहणार वाशिम यांना अटक करण्यात आली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव, गणेश सूर्यवंशी आणि त्यांच्या पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली. मूर्तिजापूर पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या गेल्या असून शहरातील नागरिकांमध्ये पोलिसांप्रती विश्वास अधिक दृढ झाला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.